नमस्कार. संवाद रसमंजिरी भाग 30वा. राजा, हा ज्ञानी प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोहींच्याही पलीकडे नित्य एकांत स्थितीत बसून असतो असं मी म्हटलं आणि असंही सांगितलं की प्रवृत्ती म्हणजे संसारोन्मुख क्रियाप्रवणता आणि निवृत्ती म्हणजे त्या क्रियांचा, त्या उन्मुखतेचा अगदी द्वेषच मनात धरून बसणं. हे दोन्ही अनुक्रमे राग आणि द्वेष या विकारांनाच जन्म देत असल्यामुळे त्या दोहींच्याही पलीकडे जावं लागतं असं मी म्हणतो. आता पहा, ज्यांना संसारच परमप्रिय आहे, म्हणजे इहलोकींची सर्व सुख जितकं जास्त जास्त प्रमाणात मिळता येईल, मिळवता येईल ते घेत राहायचं, दुःख टाळत राहायचं. दिवस उजाडल्यापासून झोप येईपर्यंत आणि आयुष्य सुरू झाल्यापासून संपेपर्यंत हेच करायचं. शिवाय जमल्यास काही मरणोत्तर सुखाचीही तजवीज करून ठेवायची. हेच ज्यांना प्रिय आहे त्यांचं ते संसाराचं प्रेम हाच राग नावाचा विकार आहे आणि तो मनात अत्यंत खोलवर घुसून राहतो. हजारो जन्म घ्यायला हाच कारण ठरत असतो. म्हणून आता ह्यातून सुटणं म्हणजे ह्या सर्वाचा द्वेष करणं असं मात्र करून चालणार नाही. जरी हे खरं की एखादी गोष्ट पूर्णपणे एकदम नावडती झाली तर त्यातून सुटणं सोपं जातं आणि त्यासाठी एक उलटी भावना मनात उभी राहण्याची आवश्यकता असते. एक चीड आणल्याशिवाय आपण काही विशिष्ट सवयींमधून, काही नको त्या आवडींमधून स्वतःची सुटका करू शकत नाही. काही काही इतक्या क्षुद्र गोष्टी उगीचच आपल्याला गुलाम बनवून ठेवतात. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीवर उगीचच अवलंबून राहण्याचा स्वभाव, किंवा कोणी भेटलं की त्याच्याशी बोलत राहण्याचा जणू काही आपण मक्ता घेत असल्यासारखी एकसारखी बडबड करत राहणं, किंवा जरा रिकामा वेळ मिळाला की अत्यंत भकास वाटून घ्यायचं आणि लगेच कोणाशी तरी गप्पा मारायला किंवा काहीतरी क्रीडा करमणूक करायला पळायचं. अशा एक ना दोन असंख्य सवयी असतात. मनाची दौर्बल्य असतात, जी फार दक्षतेने आणि वेळ प्रसंगी चिडीने अगदी मनाला रागावून दातोट खाऊन जिंकावी लागतात, हे खरंच.
पण साधकांनी हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की हा जोर लावणं, ही चीड वापरणं एका विशिष्ट मर्यादेपर्यंत आणि केवळ त्या सवयीतून लवकरात लवकर आणि कायमचं बाहेर येण्यापुरेसंच वापरायचंय आणि जीवनाची समग्र शांती अवतरून नित्य एक आत्मस्थ असाच जीवनक्रम सुरू होताच या चिडीचेही विसर्जन घडलं पाहिजे. नाहीतर शंभरातल्या अगदी एक दोनच प्रसंगी किंवा सर्व संबंधितांपैकी अगदी एक दोन व्यक्तींच्या बाबतीतही जर हा आकस, ही चीड शिल्लक राहिली तर त्यात अखेर तमोगुणच असल्यामुळे तो एक प्रमादच आहे आणि त्यातून बाहेर आल्याखेरीज विशुद्ध अप्रमत्त शांत दशा प्रस्थापित होऊ शकत नाही. मग राजा तू म्हणशील की यासाठी काय करावं? तर माझं म्हणणं असं आहे की एक म्हणजे सर्व विश्व शिंपल्यावरील रजताप्रमाणे मिथ्या आहे ही दृष्टी दृढ बांधली तरी एक अत्यंत कठोर वैराग्य चित्ताला येतं. खोट्या रजतातून खरं वैभव मिळणारच नाही ही जाणीव दृढ झाल्यानंतर विश्वातल्या कशातूनच आनंद उत्पन्न होणं नाही. आनंद हा तर माझ्यातून येत असतो आणि बाहेर काही निमित्ताने प्रकटल्यासारखा वाटतो. मी तर नित्यानंदाचे कधीही कोरडे न होणारे कारण जे आहे अशी दृढ अनुभाविक स्थिती जसजशी बाणत जाईल तसतसं साधकाला वेगळं काहीही करावं लागणार नाही. ही एक ध्यानमय दैनंदिन जीवनशैलीच आहे. ह्यात ध्यान करणारा उरत नाही. राग, द्वेष इत्यादीपैकी काय घेऊ काय टाकू असं म्हणणारा कर्ता भोगता राहतच नाही. आतल्या हृदयात स्फुरणारी ती चित्सत्ता, ते चिदाकाश इतकं व्यापक होत जातं की तो ज्ञानी आणि ती त्रासदायक व्यक्ती, घटना किंवा वस्तू यांच्या दरम्यान प्रचंड अंतर, एक पोकळी तयार होत जाते, ज्या अंतरामुळे त्या ज्ञानाला त्या व्यक्ती, वस्तू किंवा घटनेची झळ, तिचा त्रास भासेनासाच होतो आणि हळूहळू ते दोन असंही न उरून तो ज्ञानी स्वतःच सच्चिद रूपाने सर्वत्र विराजित आहे अशा स्थितीला पोचतो. सर्वत्र एकमात्र पसरलेलं त्याचं अस्तित्व आणि दुसरं असं काहीच नसल्यामुळे भयाला, दुःखाला, त्रासाला वावच उरत नाही आणि जिथे दुःख नाहीच तिथे सहज आनंद हा असतोच. तेव्हा अशा चढत्या वाढत्या ध्यानमय अवस्थेची किंबहुना नित्य समाधीचीच ही दशा आपल्यात प्रकट होणं एवढंच पुरेसं असतं.
आणि हेच वैराग्य, हेच ज्ञान आणि मोक्षाचं ऐश्वर्यही हेच असतं. आणि म्हणूनच असा ज्ञानी वीतरागी म्हणजे साक्षात भगवान. तो आपल्या निर्दुःख दशेत संसार टाकावा की घ्यावा असल्या बालिश जाणीवांना थारा देईल का? आता त्याला काही घेणं किंवा टाकणं नाहीच, कारण घेणारा किंवा टाकणारा दोघेही केव्हाच संपले, चिदाकाशाच्या पोकळीत गिळंकृत झाले. आणि जिथे जिथे अमाप मोकळेपणा असतो, एकांत असतो, नीरव आकाश असतं, तिथे तिथे शांती असतेच. म्हणून भौतिक आकाशाच्या पलीकडे जाऊन चिदाकाशानेच जो सतत वेढला गेला त्या वीतरागी ज्ञानाची निर्द्वंद्वता अभंग राहते. यस्याभिमानो मोक्षेपि देहेपि ममता तथा न च ज्ञानी न वा योगी केवलं दुःखभागसौ. हरो यद्युपदेष्टा ते हरिकमलजोऽपि वा तथापि न तव स्वास्थ्यं सर्वविस्मरणादृते. राजा जनका, अशा ह्या निर्द्वंद्व शांतीची निरामयता अवर्णनीय असते, कारण त्यात कर्ता भाव पूर्ण नष्ट झालेला असतो. यत्किंचित जरी कर्तृतेचा किंवा भोक्तृत्वाचा लेश उरला तर दुःखाचा शिरकाव झालाच म्हणून समज. अरे, या देहाचा अभिमान, त्याचं प्रेम, त्याची आणि तत्संबंधियाची ममता जन्मोजन्मी बाळगल्यामुळे तर मनुष्य दुःखाचा धनी होत असतोच. पण समजा मध्येच थोडासा विवेक निर्माण झाला आणि मोक्षाचे काही शास्त्र पडला तर मूळची अभिनिवेश बाळगण्याची चित्ताची सवय तशीच राहिलेली असल्यामुळे लेशमात्र विवेकाचाही डोंगरा एवढा अभिमान त्याच्या चित्तावर स्वार होतो. मग तो रे कसला रे ज्ञानी किंवा तो कसला योगी? अरे त्यांनी तर या मोक्षाचाही अभिमानच धरल्यामुळे पुन्हा दुःखालाच की रे आमंत्रण दिलं. तेव्हा अभिमान ज्ञानाचा असो, विवेकाचा असो, मोक्षाचा असो किंवा देहाचा, त्याच्या आरोग्याचा, किंवा मी फार छान संसार करतो, माझं सगळं जीवनाचं गणित कसं योग्य तऱ्हेने सुटत असतं असा असो, कोणताही अभिमान बाळगणारा जीव हा सदैव दुःखालाच खांद्यावर घेऊन मरणार आणि दुःखाने त्याचं हृदय विदीर्ण होऊन त्याला भवसागरात गटांगळ्या खाव्या लागणारच.
राजा, परत तू मला विचारशील की जर हा अभिमान जडू नये आणि मरेपर्यंत प्रत्येकच क्षणी मनुष्याला खरंखुरं पारमार्थिक स्वास्थ्य असावं असं वाटत असेल तर त्यासाठी कशा तऱ्हेची चित्तदशा असणं आवश्यक आहे? तर अगदी सोप्या शब्दात आपण असं म्हणू शकू की जो देहात राहतो पण देहा एवढीच अल्प जाणीव होऊ न देता राहतो, ज्ञानी होतो पण मी ज्ञानी अशी अभिमानाची गाठ न बनू देता जगतो आणि मुक्त असतो, तरीही साधकाची शालीनता, अभ्यस्तता ज्याच्या जीवनात सतत प्रवाहित असते आणि स्वरूपात राहणं हाच छंद ज्याला जडला आहे आणि त्यामुळे इतर कुणाचे आणि कशाचेही ममत्व या देहाचं देखील ज्याला मोहवू शकतच नाही असं राहणं म्हणजे खरं स्वास्थ्य, खरं निरामयत्व. आणि यासाठी क्षणोक्षणी आत हृदयात आणि मस्तकात अशी एक विस्मरणाची स्वाभाविकता, जणू काही एक यंत्रणाच अशी सदैव कार्यरत असली पाहिजे, जी यंत्रणा आहे पण तिच्यात चैतन्य आहे, ती जड नाही आणि तिला चालविणारा असा कर्ता कोणी असावा लागत नाही. आणि बाहेर काहीही घडो आणि त्यानुसार मनात बुद्धीत कशाही तऱ्हेचे विचार तरंग उमटण्याचा प्रसंग येवो, पण जी यंत्रणा एक अभेद्य भिंत बनून त्या सर्व घटनांमधून आत मानस स्मृती रूपाने शिरू पाहणारे आणि तज्जन्य अभिमानात्मक गाठ बनू पाहणारे सर्व रसायन बाहेरच्या बाहेरच परतवून टाकू शकेल. त्यामुळे तुझ्या अस्तित्वाच्या गाभाऱ्यात त्याचा कणही शिरू शकणारच नाही. इतकी अभेद्य यंत्रणा, मानसिक गाठ बनवणाऱ्या स्मृतीचा संभवही नष्ट करून टाकणारी यंत्रणा तुझी तुलाच आत घडू द्यावी लागेल. हे स्वास्थ्य केवळ अशा तऱ्हेच्या विस्मरणानेच येतं आणि तुझा उपदेशक कोणीही ब्रह्मदेव, विष्णू वा महेश्वर असला तरी तुला ती यंत्रणा काही तो आणून देऊ शकत नसतो. ती उभी राहील यासाठी ज्याची त्यानेच तीव्र इच्छा धरावी लागते. एक तटस्थ आणि अत्यंत दक्ष सावध अवलोकनाचा, तीव्र अवधानाचा स्रोत निर्मून हा सगळा अक्षरशः विस्मरणाचा जो उलटा प्रवास आहे तो घडवून आणावा लागतो. राजा, सगळं जग सारखं आपल्याला स्थूल वस्तू जमा करायला आणि घटनांचे, वस्तूंचे, व्यक्तींचे, अनुभवांचे ठसे स्मृतीत गोळा करायला, साठवायला शिकवत असतं.
पण आत खोल शुद्ध अस्तिमात्र क्षेत्र निर्मून तोच आपल्या अस्तित्वाचा अतिमंगल देव्हारा, परमगंभीर सोहम ध्वनी हाच एकमात्र जप ज्यात घुमत असतो, असा गाभारा निर्मून त्यावर बाह्य व्यवहारातल्या कशाचही अगदी मोक्षशास्त्ररूप अभ्यास, सद्गुरू, 64 कला, 14 विद्या इत्यादी कसले कसलेही अभिमानरूपी अहंभावरूपी स्मृतिकण पोचू शकणारच नाहीत, अशा अत्यंत तत्पर सजग ध्यानमय निरहंकारी प्रज्ञेचे तीव्र उन्मेष हेच रक्षक बसवावे लागतात, जे अशा तऱ्हेच्या अभिमानाचा स्मृतिकणांचा आत प्रवेश होऊच देत नाहीत. आपली इतकं निरभिमान, निर्मळ, निरागस होण्याची अत्यंत तीव्र इच्छाच हे सर्व घडायला सहाय्यक होते आणि सर्व तद्विरोधी अंश नष्ट करायला या तीव्र इच्छेनीच खरी शक्ती येते. राजा, तरीही हे घडत नसेल तर साधकांनी निश्चित समजावं की आपण ज्याला तीव्र इच्छा समजतोय ती तेवढी तीव्र नाही, किंवा आपल्या लौकिकातल्या काही इच्छा बाकी आहेत आणि त्याच आपल्या ह्या आत्मिक स्वास्थ्याच्या इच्छेची तीव्रता कमी करतायत, पातळ करतायत आणि आपण हे आपलंच शव, कारण या प्रवासात दर क्षणी आपल्या अभिमानाचा मृत्यू होत असलेला आपणच पाहावा लागतो. आपण आपलंच हे शव आपल्याच खांद्यावरून नेण्याचं हे व्रत केवळ स्वावलंबनाने आचरण करण्यास कचरत आहोत. कोणीतरी मला मदत द्यावी, माझी कीव करावी अशी अपेक्षा करत आहोत. पण हे सगळं ज्याने त्याने स्वतःच्या तीव्र ओढीनेच करावं लागतं. त्याशिवाय खरंखुरं सर्व विस्मरण घडून येत नाही. कुणी दुसरा मदतीला येतो, मग तो ब्रह्मा, विष्णू, महेशही का असेना, तो दुसरा म्हटला की स्मरण आलंच, द्वैत आलंच आणि ही अत्युच्च स्वस्थता फक्त विस्मरणालाच वश होते, अद्वैतालाच वश होते. मला वाटतं राजा, एवढं विवेचन या बाबतीत पुरेसं आहे. इति षोडशोऽध्यायः. हरिः ओम. ह्या भागात इथेच थांबू. नमस्कार.